सोशल मीडियावर देशहितासाठी शरद पवार यांच्यासारख्यांची हत्या केली तर पाप लागणार नाही अशी पोस्ट टाकून हत्येची चिथावणी देणाऱ्या माथेफिरूवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली. देवेंद्र फडणवीस फॉर महाराष्ट्र या फेसबुक पेजवर भीमा कोरेगाव घटनेच्या पार्श्वभूमीवर या मथळ्याखाली एक फोटो पोस्ट करण्यात आला होता. शरद पवार हे राष्ट्रीय स्तरावरचे महाराष्ट्राचे लाडके नेते आहेत. त्यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी उभं आयुष्य वेचलंय. त्यांच्याबद्दलची अशी पोस्ट टाकणं हा महाराष्ट्राचा अपमान आहे. ही धमकीवजा पोस्ट गांभीर्यानं घेऊन संबंधितांवर तत्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केली.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये विद्वेष कुठल्या पातळीवर गेला आहे याचं उदाहरण म्हणजे काल एका तरुणाने शरद पवार यांची हत्या केल्यास पाप लागणार नाही, ते देशहितासाठी असेल अशी पोस्ट केली आहे. इतका विद्वेष महाराष्ट्रात याच्यापूर्वी आम्ही कधीही बघितलेला नव्हता. आपण विद्वेषाचं जे राजकारण करतोय ते कुठल्या पातळीवर जात आहे याचा भान ठेवायला हवा. आम्ही आयुक्तांना भेटलो, आयुक्तांनी त्याची लागलीच दखल घेतली आणि ताबडतोब गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिलेले आहेत.